नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता वाजले आहेत पाच, तर पाचच्या दरम्यान पाऊस आलेला होता. तर अन्वीसुद्धा पावसामध्ये भिजण्यासाठी तिची लोडबोड चालू होती. तर हे बघा, तर आता लागलेली आहे कामाला. तर दुपारी स्वयंपाक असतो. दुपारचा स्वयंपाक झाल्यानंतर कधी भांडी घासते किंवा मग पाच वाजता डायरेक्ट भांडी घासते. तर अशा पद्धतीने माझं चालू असतं रुटीन, कारण आमचा आमच्या दुपारचा स्वयंपाक असतो, सकाळचा नसतो. सकाळी फक्त नाश्ता वगैरे असतोच आणि दुपारनंतर स्वयंपाक केलेला कर करते. त्यामुळे भांडी वगैरे राहिलेली मी पाच वाजता पाच साडेचारच्या दरम्यान घासून घेते. तर इथं आता चहा ठेवते. अन्वीला दूध चहा दूध आवडतं आणि मी पण चहा पिऊन घेते म्हटलं. तर आता इथं चहा ठेवलेला आहे आणि आता चहा शिजेपर्यंत बाकीची कामं आवरते. तर आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि अन्वीसनीसुद्धा चहा दूध पिलेलं आहे आणि आता तिला <laughs> काम सांगितलेलं आहे. तर तिला म्हटलं, अन्वी तुझी भांडी तू म्हणजे खेळणी वगैरे तिने खूप पसारा केलता, तर तू भर आणि माझं माझं काम करते. तर ती म्हटली, मम्मी तू माझं काम कर, मी तुझं करते, म्हणजेच की मी भांडी लावते, तू माझा पसारा भर, म्हणजे खेळणी वगैरे. तर अशा पद्धतीने आमच्या दोघीची कामं चाललेली आहेत. तुम्हाला दिसत असेल तर तिने किती भांडी म्हणजे खेळणी खाली ओतलेली आहेत आणि किती पसारा केलेला आहे, किती पसारा केलेला आहे. तर चला आता ती पण आलेली आहे मला आवरू लागाय. खूप असं तिला गोड बोललं ना खूप काम करू लागते आणि म्हणजे छोटी छोटी का होईना पण कामं करते आणि एकदम व्यवस्थित करते. कपड्याच्या घड्या छोट्या म्हणजे तिच्या कपड्याच्या घड्या वगैरे एकदम व्यवस्थित घालते. तेवढं काम केलं तरी भारी वाटतं. तर चला तर आता कचरा काढू काढून घेते. तर रोज संध्याकाळी मी आपल्या घराबाहेरचा जो पॅसेज असतो तिथंसुद्धा मी झाडू मारते. सकाळ संध्याकाळ जेव्हा मी घरातला झाडू मारेल सकाळचा आणि संध्याकाळचं, तेव्हा मी बाहेरचंसुद्धा झाडू मारून घेते. तेवढंच फ्रेश वाटतं आणि छान वाटतं. आणि आता घरसुद्धा झाडून घेते. तर अन्वीची खेळणी इकडं तिकडं पडलेली होती, तर ती उचलत होती ती आणि तिला मी म्हटलेलं, अन्वी तू नाही खेळणी उचलली तर मी कचऱ्यात फेकून देणार आहे. छोटे छोटे म्हणजे काय ए बी सी डी वगैरे ते होतं ते खेळायचं. तर तिने उचललं आणि म्हटली, मम्मी मला थोड्या वेळ मोबाईल दे, मोबाईल बघू दे. मग म्हटलं ठीक आहे बघ थोड्या वेळ. तर आता वाजले आहे सहा, एक तास गेला झाडं वगैरे आणि पसाराही आवरण्यात आणि भांडीसुद्धा घासली. तर आता सहा वाजलेले आहेत. तर आता इथं मी फ्रेश झालेली आहे. झाडू वगैरे मारल्यानंतरच मी फ्रेश होते, हातपाय तोंड ही धुते, कारण नंतर मग दिवाबत्ती वगैरे करायची असते. तर आता झालेलं आहे आता माझं आवरून. मी केलेलं म्हणजे केसांना स्ट्रेटनिंग केलेलं नाही म्हटलं तर पाच महिने झालेत, पाच महिने होत आलेत, पण अजून छान केस आहेत. असे स्ट्रेट म्हणजे छान रिझल्ट आहे आलेला आहे, कारण काही काही जणांची करली होते पण माझी नाही झाली. तर मी साडेसहाच्या दरम्यान दिवाबत्ती करते. तर आता म्हटलं आता झालेलं आहे सगळं आवरून, तर आता कपडे घडे घालायचे ठेवलेले मी तसेच सुकलेले होते ते आणले आणि तसे ठेवले. म्हण म्हटलं नंतर आवर झालं सगळं काम, नंतर व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवाव्या. तर आता हे घड्या घालून ठेवते. अन्वीचं बघा मध्ये मध्ये काय चाललेलं आहे, तिचं चाललेलं असतं काय ना काय. तिला वाटतं मम्मीने माझ्यासोबत खेळावं, कारण तिच्यासोबत खेळा इथं कोणीच नाही. जिथं आम्ही राहत होतो म्हणजे जिथं आमचं घर आहे ना तिथं खूप मुलं आहेत, त्यामुळे तिला इथं आल्यापासून खूप वेड्यावानी होते, म्हणजे करमतच नाही कसलं. तर त्या त्याच्यासाठी तिच्यासोबतसुद्धा खेळावं लागतं. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता हे सगळे कपड्याच्या घड्या घालून घेते आणि अन्वीबरोबर सुद्धा खेळायचं आहे. तिला अगोदरच मी सांगितलेलं होतं की अन्वी तुम्हाला पसारा आवरू लागितला की मी तुझ्यासोबत खेळणार, भांडी कुंडी काय असेल ते तिचं. तर ठीक आहे, म्हणून तिने मला खूप पसारा पण आवरू लागितला. आणि घर तर एवढं छान आवरते ना, म्हणजे कुठं काही बारीक पडलं असेल ते ते सु ते सुद्धा उचलून ठेवते. तर आता ती वाट बघत आहे, तर तिलासुद्धा फ्रेश करायचं आहे, अजून हातपाय तोंड धुतलेलं नाही तिचं. तर चला आता पटपट आवरून घेते. तर आता अन्वीचं आवरून घेते आणि दिवाबत्ती करून घेते. तर अन्वीसुद्धा हातपाय तोंड धुवून आलेली आहे आणि ती तिला भांग पाडते, तिला भांग पाडा येतो पण उलटा पाडते. तर अन्वीसुद्धा फ्रेश झालेली आहे. तर साडेसहा वाजलेले आहेत, अर्धा तास गेलेला आहे इकडं तिकडं, सहा ते साडेसहा, आणि आता साडेसहा वाजले. तर म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी. दिवाबत्ती केल्यानंतर एकदम फ्रेश असं वाटतं आणि त्यात आपण अगोदर फ्रेश झाल्यामुळे पण मस्त असं वाटतं. त्यामुळे मी अगोदरच अन्वी आणि मी दोघी पण हातपाय तोंड धुवून फ्रेश होतो आणि नंतर मग साडेसहाला दिवाबत्ती करतो. तर आता इथं झालेली आहे दिवाबत्ती करून आणि अन्वीसुद्धा टी व्ही पाहत बसलेली आहे. तर मी सुद्धा नमस्कार करून घेतलेला आहे. आणि मी जेव्हा मंदिरापाशी म्हणजे देवां <laughs> काय करत असेल पूजा वगैरे तर अन्वी येतेच आणि नमस्कार करते. तिला सांगायची पण गर गरज भासत नाही की अन्वी तू नमस्कार करते, आपोआप नमस्कार करते. तर हे बघा, आज स्वामींना मी गुरुवार असल्यामुळे वस्त्र घातलेत.
तर आता सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. तर अन्वी म्हटलेली मम्मी तू माझ्यासोबत खेळ, तर आता तिच्यासोबत खेळते थोड्या वेळ आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. लहान मुलाबरोबर खेळावं त्यांना पण कसं फ्रेश वाटतं आणि मस्त वाटतं की कोणतरी आपल्यासोबत खेळते. नाही तर सारखी म्हणते मम्मी माझ्यासोबत खेळायला कोणीच नाही, तर त्यासाठी <laughs> तिच्यासोबत थोड्या वेळ खेळते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर ती माझ्यासाठी केक बनवत होती. तर तुम्ही प पाहतच असेल Kitchen वगैरे तिचं छोटंसं त्या बेडवर मांडलेलं आहे. आम्ही काय बेड अजून जोडलेलं नाही कारण परत जायचं आहे आम्हाला, त्यामुळे. तर आता सव्वा सात वाजलेले आहेत. नाही म्हटलं तर अन्वी ब बरोबर अर्धा तास तरी टाईमपास केला आणि दूध वगैरे घेऊन आलो आम्ही दुकानातून. तर साडेसात वाजत आलेले आहेत आता. आता दूध गरम करण्यास ठेवते. अन्वीला थंड दूध आवडतं पिण्यासाठी, तर तिला थंड दूध दिलं प्यायला आणि आता बाकीचं दूध गरम करून घेते आणि आता स्वयंपाकाला लागते. तर सा साडेसात वाज वाजलेत. तर आता काय अर्धा तासात स्वयंपाक होतो. स्वयंपाक काय एवढा नसतो दोघांचा. अन्वीसाठी काही तर भात वगैरे खिचडी वगैरे बनवते, तर त्यामुळे अर्धा पाऊण तासात साय स्वयंपाक होतो. दोन भाकरी बनवावं लागतात. तर इथं म्हटलं आज बटाट्याची भाजी बनवावी आणि खिचडी भात आणि भाकरी, तर त्याची तयारी चाललेली आहे. तर दूध गरम होईपर्यंत म्हटलं लसूण सोलून घ्यावा. तर आता लसूण सोलून घेते आणि भाजी टाकते. तर आता खिचडी भात बनवून घेते. तर त्यासाठी लसूण आणि मिरची बारीकसुद्धा बनवून झालेली आहे आणि भाकरीसुद्धा झालेले आहेत. तर खूप मोठा व्हिडिओ हो होत होता, त्यामुळे मी ते स्किप केलं आहे. तर अजून भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट श शेंगदाण्याचा कूट टाकायची वेळ आली तेव्हासुद्धा डब्यातला कूट संपलेला, मग नंतर भाजून वगैरे टाकला. तर असं कधी कधी होतं, तुमचं होतं का नक्की होत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने झालेला आहे आता स्वयंपाक वगैरे आवरून. तर आता गॅस वगैरे पुसून घेते आणि भांडी घासून घेते. तर झालेले आहेत भांडी घासून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं संध्याकाळचं रुटीन नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला काय आवडलं आणि काय नाही आवडलं ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.